पोखरी येथे कर्जबाजारीपणाला कंटाळून एका 52 वर्षीय शेतकऱ्याने विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. रमेश पुंडलिक ठुबे वय 52 वर्षे असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. शेतीसाठी घेतलेले कर्ज व सततच्या नापिकीमुळे रमेश ठुबे गेल्या काही दिवसांपासून नैराश्यात होते. याच नैराश्यातून त्यांनी 14 ऑगस्ट रोजी सकाळी गाव परिसरातील शासकीय बीज संकलन केंद्राच्या शेतात जाऊन विषारी द्रव्य सेवन केले. शेजारील शेतकरी अनिल बोडखे यांना ठुबे बेशुद्ध अवस्थेत दिसल्यानंतर त्यांनी गावात माहिती दिली. ग्रामस्थांनी त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. मयत ठुबे यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, मुलगा असा परिवार आहे. प्रकरणात घटनेची नोंद शिऊर पोलिसात करण्यात आली असून प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार गणेश गोरक्ष हे करीत आहेत.